सिंह राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतो? सिंह सिंह राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा होणारा परिणाम. सिंह राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा होणारा परिणाम. सिंह राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा होणारा परिणाम. जर कोणाला पर्सनल रीडिंग करायचं असेल, टॅरो कार्ड्सचे क्लासेस करायचे असतील, काउन्सलिंग करून हवं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे या व्हिडिओच्या, त्या नंबरवर मला व्हॉट्सअप मॅसेज करा. सिंह राशीच्या व्यक्तींवर शनी महाराजांचा, वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होताना दिसतोय सिंह राशीच्या व्यक्तींवर? सिंह राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होत आहे? सिंह राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होत आहे? सिंह राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होत आहे? Last shuffle. सिंह राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतोय? एक हे दोन कार्ड्स आहेत आणि एक कार्ड आहे. एट ऑफ कप्स बॉटमला. जजमेंटचा आणि न्यायाचे कार्ड सगळ्या ह्याच्यातूनच येतात. एक तर ते शनी महाराज आहेत, न्याय होणार आहे त्याच्यामुळे ते कार्ड येतं आहे. आणि एक सगळ्यात सोपी गोष्ट, आता ती सगळ्यांच्याच लक्षात आल्यास आली असेल, तुम्हाला असं वाटेल की ऑल ओव्हर सगळ्यांची एनर्जी किंवा रिडिंग एकच येते, तर नाही. ज्या बाबतीत ज्या व्यक्तींनी जे कर्म केले, आघात, एखाद्याचं काम काढून घेणं, म्हणजे ती जाणून बुजून दुसऱ्याला त्रास देणं, त्याचं नुकसान करणं, कोणाला काय सहन करावं लागलंय, त्या बाबतीत न्याय असतात हे.
पेज ऑफ कप्स, न्यायदेवता आहे ती, न्यायदेवता आहे, त्याच्यामुळे तिथे न्याय म्हणजे दुसरी कुठली जास्त एनर्जीच येणार नाही. पैशामुळे एखादी व्यक्ती अतिशय कष्ट करते, खूप नुकसान होतंय, पैसाच मिळत नाही आहे त्यांना, त्या कष्टाचा मोबदला, आत्तापर्यंत काढलेले वाईट दिवस, पण त्यांना भरभरून एखाद्यांना आर्थिक संपत्ती मिळेल. ज्या लोकांच्या नशिबात एक समजा आपण असं म्हणू की कर्म आत्ताचं जरी नसलं तरी काहीतरी त्यांचं कर्म असं असेल की जे आहे ते सुद्धा त्यांच्याकडून जाईल. काहींचं आर्थिक नुकसान, काहींना आर्थिक लाभ, काही नात्यांचं नुकसान, काही नात्यांच्या बाबतीत पुन्हा तो आनंद जे निघून गेले, ज्याचं काय म्हणू आपण, ज्या बाबतीत नुकसान झालंय त्या बाबतीत पुन्हा ती नुकसान भरपाई होण्याची वेळ असं म्हणूयात आपण. Four of Pentacles, Two of Swords, Ten of Pentacles, Seven of Pentacles, the High Priestess, Knight of Pentacles, Ten of Swords, the Fool, King of Swords, Five of Pentacles, the Hierophant, Three of Cups, the Tower. Three of Cups आणि टावरचं कार्ड रिव्हर्समध्ये आलं होतं, तर ते तसंच ठेवते. सिंह राशींची जास्ती एनर्जी आणि हे कार्ड एक महत्त्वाचं आहे, सेवन ऑफ कप्स, त्याच्या खाली आहे थ्री ऑफ वॉन्ड्स. ठीक आहे. सिंह राशीच्या बाबतीत जास्त करून पैशांच्या बाबतीत आणि कामाच्या बाबतीत एनर्जी, कामाचं म्हणण्यापेक्षा पैशांच्या बाबतीतच ऑल ओव्हर एनर्जी दिसतीये सगळी. बरं, जी लोकं काम करत होती, काही व्यवसाय व्यवसायच असतात अशा लोकांचे, व्यापारी लोक, तेच कार्ड आलेलं आहे. तर त्या व्यापारामध्ये काही परिस्थितीमुळे किंवा काही लोकांमुळे जर काही अडचणी आल्या असतील, त्या व्यवसायातून तुम्हाला बाहेर पडावं लागलं त्याच्यातून, अशी त्यांनी एक कसं असतं ज्यावेळेस कधीतरी असं होतं जेव्हा पार्टनरशिपमध्ये बिझनेस असतो एखादा, की दोघं मिळून किंवा जास्त लोकं एकत्र मिळून ज्यावेळेस तुम्ही तो बिझनेस करता तर आणि तो जसा ग्रो व्हायला लागतो तर तसं काही जणांची नियत अशी असते द्विधा मनस्थितीत की काहींना असं वाटतं की मी सगळं करतोय, दोन एनर्जी अशा असतात की एकाला वाटतं मी सगळं करतोय, हा नुसताच बसू नये किंवा ही नुसतीच बसू नये, पण घेताना मात्र एकत्र वाटून घ्यायला लागतं, याही कारणामुळे ते तुटतं. काहींना वाटतं की जे मला मिळते ते मला ह्याला शेअर करायला लागते. कारणं असतात, एक तर तुम्ही बाहेर पडलेले असतात, तुम्हाला तशी सिच्युएशन पडते किंवा ते पार्टनर बाहेर झालेले असतात. फॅमिली दाखवतीये एक हॅपी फॅमिली, पण त्या त्याचा मग परिणाम व्यवसायावर बरोबर आहे. आर्थिक जे आपलं उत्पन्नाचं साधन असतं त्याच्यावर जर परिणाम झाला तर परिवारावर, कुटुंबावर त्याचा आर्थिक बाबींचा सगळ्याच गोष्टींवर परिणाम होतो. आर्थिक स्थिती खालावते, झालेलं नुकसान खूप जास्त प्रमाणात होतं. तर त्या एक तिथे एक न्याय होताना दिसतोय की कुठे त्या दोघांमध्ये म्हणजे कोणाच्या बाबतीत कोणाला बाहेर जावं लागलं, कोणाला काय चुकी आणि कोणाला त्या नुकसानीचा काय म्हणतात त्याला की सामना करावा लागला. खूप अतिशय त्या माणसाला वेदना देण्यात आला, त्या कुटुंबाला त्या वेदना देण्यात आला, त्याच्यावर इतकी वाईट वेळ आणली, अशी परिस्थिती आणली की अतिशय त्याचं पैशाच्या बाबतीत नुकसान करून त्याला त्याच्यातून जावं लागलं, त्याला त्याच्यातून बाहेर पडावं लागलं. टावर मुवमेंटचं कार्ड रिव्हर्समध्ये आलेलं, ही घटना घडून गेलेली आहे, तो काळ घडून गेलेला आहे, त्याच्यामधून खूप होरपळून निघालेले आहेत, पण आत्ता ती परिस्थिती नाही. आत्ता स्थिर स्थावर झालेलं कुटुंब आहे, ते नुकसान बऱ्यापैकी भरून काढलेलं आहे, पण तो काही काळ भोगावा लागला. तर ती एनर्जी अतिशय स्ट्रॉंग एनर्जी आहे. फक्त पैशाच्या बाबतीत असं नाही, पण कुटुंबाला, संपूर्ण कुटुंबालाच तो घात सोसावा लागला, त्याच्या घरावरच तो घात झाला. आणि त्या ह्याच्यातून आता आहे म्हणजे जे बाहेर पडलेले आहेत त्यांनी पुन्हा स्वबळावर जी आहे तो अनुभव, ती शिदोरी हाताला घेऊन त्यांचा तो प्रवास चालूच राहिला. जे काही मिळेल, जे काही संदेश येतील किंवा ज्या काही संधी येतील, जे मार्ग दिसेल त्याच्यातून पुढे जाऊन त्यांनी बऱ्यापैकी ती परिस्थिती पुन्हा सुधारण्याचा प्रयत्न करून आत्तापर्यंत ते आलेले आहे. थोडं स्थिर स्थावर झालेलं आहे. बरं, अशा परिस्थितीवर आघात, एक द्विधा मनस्थिती या काळामध्ये कोणतीही द्विधा मनस्थिती ठेवू नका की आपण काय करायचे. तुम्ही जर डोळे उघडे ठेवून शांततेने विचार करून पाहिलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसेल. तसे संदेश, तसे काही आपण म्हणतो ना एनर्जीज, ती चिन्ह तशी काही नक्कीच तुम्हाला दिसतील की तुम्ही याच्यातून कसं बाहेर पडायचे. दुसरा जो आघात होताना दिसतोय तो संपत्तीवरच. काही प्रवृत्ती अशी असतात, स्वभाव म्हणू आपण एखाद्याचा, वृत्ती म्हणू, स्वभाव म्हणू, काही वृत्ती अशा असतात की आहे म्हणजे भरपूर धनसंपत्ती आहे, पण कामं आहे हातात, त्याच्यातून समृद्धी संपत्ती बऱ्यापैकी छान फॅमिलीचं जीवनमान पण आर्थिक उंचावलेलं आहे, सगळं आहे जवळ, नातेसंबंध छान आहेत, पण अजून हवंय म्हणजे आहे ते थोडक्यात दान किंवा आपण असं म्हणू की भागीदारी. आता काहीमध्ये कुटुंबामध्ये एक जी संपत्ती असते, संपत्ती किंवा काय त्याचे मग भागीदार नाही म्हणता येणार पण वाटेकरू, भाऊ बहीण भावांचं, बहीण भावांचं तर नाही राहिलं आता, पण भावाभावांचे वाटेकरू असतात. पण अशा वृत्ती आहेत की ही माझी संपत्ती आहे, हा जमीन जुमला बंगला माझा आहे आणि तो माझाच राहणार, मी काही त्याच्यामध्ये कोणाला वाटे करू देणार नाही, मी हे माझं आहे ते कोणाला देणार नाही, मी का म्हणून द्यायचं, अशी ही वृत्ती असते, तशी प्रवृत्ती. अशा काही केसेस जर कोर्टात चालू असतील की नाही मी माझ्या हातातलं काही याला देणार नाही, ही आहे ती संपत्ती, जे आहे ते सगळं माझं आहे, असं जे कवटाळून बसलेलं आहे, जर न्यायाचा विचार केला तर त्यांनी त्यांचे जे काही कुटुंबातले सदस्य आहेत त्यांना ते दिलं पाहिजे, पण ते देत नाही आहेत, या गोष्टीवर न्याय होईल त्याच्यातून. कारण का शब्द असतात मराठी, म्हणजे एखादा म्हणतो ना त्या व्यक्तीने ना एकट्यानेच हडपलं सगळं, त्यांनी एकट्यानेच घेतलं, फक्त त्याचा त्यानेच विचार केला, त्याच्या भावाला ना त्याच्या घरातून त्यांनी बाहेर काढलं किंवा तिने तिच्या जावेला तिच्या घरातून बाहेर काढलं आणि तिच्या नवऱ्याला सांगून, अशा गोष्टी आपण ऐकतो ना, तर ती घटना म्हणजे एखाद्याला मग ऐन वेळेस त्याला बाहेर पडावं लागलं, त्याचं घरदार गेलं, म्हणजे त्याचं असूनसुद्धा आहे, त्याच्या त्याच्याही मालकीची, त्याचाही हक्क आहे त्याच्यावर, तोही त्याचा वाटेकरू आहे, तरीसुद्धा ते सगळं सोडून आपण म्हणतो एक पूर्वजापासून चालत आलेली हो पिढी जात असतं काही, ते सोडून त्याला जावं लागलं, म्हणजे ती परिस्थितीच तशी निर्माण केली की त्याला त्याच्यातून बाहेरच काढलं, तर त्या गोष्टीवर न्याय होताना दिसतोय. सगळ्यात जास्त तीच स्ट्रॉंग एनर्जी आहे ज्या लोकांनी अशी टावर मुवमेंट निर्माण केली की एखादं घर आहे, एखाद्या घरातून त्याला आपण म्हणतो की बेघर केलं, अतिशय नुकसान केलं त्याचं, त्याच्या जीवनात एखाद्यामुळे सगळी उलथापालथ झाली, म्हणजे त्याचं स्वतःचं असूनसुद्धा त्याला त्याच्यातून बाहेर काढावं लागलं. आणि अशा लोकांनी काढलं की मी नाही देणार आहे तुला, ह्यातलं तुला काहीच मिळणार नाही आहे, तू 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 तुझं बघ, तुला काय हवं आहे ते. आणि छान त्या त्यावेळेस की मला हे कसं मिळालं आहे, मग त्याच्यावर माणूस सेलिब्रेशन तर करतोच ना, एक वेगळ्या दुनियेत असतो, त्याच्यावर आघात होईल आणि त्याच्यावर न्याय होईल. ही खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे ज्याच्या फॅमिलीच्या बाबतीत आलेली आहे. कामापेक्षा आहे ना की ज्यांनी वाटे करूच थोडक्यात हो, की ज्याला असं भाग पाडलं त्याचंच स्वतःचं घरदार सोडून, त्याच्या हक्काची संपत्ती सोडून जर एखाद्याने त्यांना बाहेर जावं जायला भाग पाडला असेल तर त्याच्यावर आघात होतोय. सिंह राशींच्या बाबतीत असं करू नका. खूप माझं माझं केलं, खूपच एखाद्या गोष्टींना कवटाळून बसलात, नात्यांना, भावनांना खूपच अतिशय भावना प्रधान झालात किंवा अशी वृत्ती झाली की हम करे सो कायदा, जसं मी म्हणेल तसंच, या वृत्तीवर एक आघात होतो. मग म्हणजे खूप अतिप्रमाणात जिथे एखादी गोष्ट जास्त केली जाते त्याच्यावर तो आघात होतो. कामाच्या बाबतीत, व्यवसायाच्या बाबतीत द्विधा मनस्थिती अजिबात ठेवू नका. जी तुमच्या हातात व्यवसाय आहे, जे तुमच्या हातात कामं आहेत, एक नाही एकापेक्षा जास्त आहेत, दोन तीन, तरीसुद्धा अजून पाहिजे या वृत्तीमध्ये असाल ते मग अशा वेळेस पण काय होतं, ते अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून काहीतरी वेगळं पाहिजेच्या नादात आहे ते हातातलं सुद्धा जातं. तर तसं पण करू नका. ती वृत्ती किंवा ती एक ती एक बाजू आत्ता जास्त दिसते की जे हातात आहे ना, स्वतःचं आहे तरीसुद्धा, म्हणजे आहे स्वतःचं आहे ते पण नाही सोडायचं, ते पण धरून ठेवायचं आणि अजून पण पाहिजे. या एनर्जीमध्ये नका राहू. Beyond illusion, receptivity, conditioning, थंडरबोल्टचं card ह्याच्यातून पण आलं, त्या ह्याच्यातून पण आलं. क्रिएटिव्हिटी आहे, इनोसन्स, ट्रस्ट. न्यायाचे कार्ड कार्ड प्रत्येक डेकमधून येत राहणार आता, कारण का शनी महाराजांचा आहे ते. सायलेन्स. ज्या लोकांनी खूप छान म्हणजे की शांत त्या परिस्थितीतून, अशा अवघड परिस्थितीतून सुद्धा जाताना एक तो अनुभव घेताना एक तर ती लोकं त्या बंधनातून बाहेर पडली, त्या वाईट जी काही ती ऊर्जा होती त्याच्यातून त्यांनी स्वतःला मुक्त केलं. ठीक आहे, तुझं आहे तू घे, मला नको. किंवा जी म्हटलं की एक बॉसिंग वृत्ती दिसते, अशी लोकं दिसत आहेत की हम करे सो कायदा, आम्ही जसं म्हणत तसंच तुला काम केलं पाहिजे, तसंच तुला राहिलं पाहिजे, असे कामाच्या ठिकाणी पण कामाच्या ठिकाणचे दिसत आहेत आणि फॅमिली मेंबर पण काही असे दिसत आहेत की आम्ही म्हणू तेच, ते म्हणतील तसंच आणि तसंच ते चालू राहिलं पाहिजे, त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे सगळं चाललं पाहिजे. तर अशा बंधनातून बाहेर पडलेले किंवा पडतीलही या काळामध्ये की खूप झालं, खूप सोसलं, आता बास, म्हणजे माझ्याच्याने होणारच नाही आता ते, ही एक एनर्जी आहे बाहेर पडण्याची. आणि ज्या लोकांनी एकदम शांततेने या आत्तापर्यंतच्या परिस्थितीमधून बाहेर पडताना कितीही वाईट वाईट अवघड परिस्थिती असू दे, त्याचा शांततेने विचार करून ते पुढं चालत राहिले, त्यांचं त्यांचं काम करत राहिले, प्रयत्न करत राहिले, शांततेने समोरच्याचं ऐकून घेतले, बरं बाबा तू असं म्हणतोस, तुला ते पाहिजे का, बरं तू घे, म्हणजे अगदी शांतपणे तुला पाहिजे तू घे, मला तू जायला सांगतो मी जातो, म्हणजे थोडक्यात अशी वृत्ती की ठीक आहे हे आहे ते माना, त्याचा स्वीकार करा, पुढे चालत राहा, म्हणजे तिथे वादविवाद नाही, स्वीकारायची मनस्थिती का तर आपल्याच माणूस सांगते ठीक आहे माझं नाही तुझं तर तुझं, इतक्या मोठ्या मनाने त्यांनी ते सोडून दिलं. ती जी वृत्ती आहे तर अतिशय छान. आणि झोकून दिलं त्यावेळेस त्या परिस्थितीमध्ये ज्यांनी असं स्वतःला झोकून दिलं ना की फक्त त्यांच्यावर सगळं सोडून दिलं, आता जे काय आहे ते तुम्ही माझ्यापाशा काय आहे आत्ता, अजूनही काही जण या परिस्थितीमध्ये असतील की माझ्याजवळ काय आहे, मी काम करू शकतो, सर्व गुणसंपन्न म्हणा किंवा कलाकौशल्य आहेत माझ्याकडे, जे काही काम आहे, जी काही कला आहे माझ्याकडे, जे काही ज्ञान आहे, अनुभव आहे, ते घेऊन मी फक्त आता पुढे जात राहणार, मग पुढे काय होणार आहे याची चिंता नाही, याची काळजी नाही. कारण का त्यांना एकच दिसतंय, जर मी पुढे जात राहिलो तरच माझं काहीतरी होणार आहे, बसून तर होणार नाही. ही गोष्ट तर तुम्हाला माहिती आहे. या एनर्जीमध्ये आत्तापर्यंत बरेच लोक राहिलेले आहेत किंवा इथून पुढच्या एनर्जीमध्ये सुद्धा ते लोक तसे राहणारच आहेत की हां चला तुम्ही म्हणताय तसं झोकून दिला, आता काय करायचं, ह्याच्यातून मला तारून वरती न्यायचं आहे, ह्याच्यातून माझी भरभराट करायची आहे का आता मी खाली पडणार आहे, हे तुमच्यावर आहे. पण तुम्ही तुमचं काम करत राहणार, बिनधास्त काम करत राहतायत, आत्तापर्यंत करत आलेले आहात, इथून पुढेही तुमच्या स्वतःच्या स्वबळावर, आत्मविश्वासावर तुम्ही पुढे जात राहणार, तर त्याचा पण फायदा तुम्हाला खूपच चांगला मिळेल. आहे त्या संधींकडे फक्त बसू नका, स्टक जी भावना आहे ती भावना ठेवू नका, अशी एक ऊर्जा आहे. काहींना अनुभव आले आलेले असतात, वाईट आलेले असतात, त्याच्यामधून खूप सारं नुकसान झालेलं असतं. मग व्यक्ती विचार करतो की बरोबर आहे, कोणालाही असं वाटतं आत्तापर्यंत ज्या गोष्टी घडत आल्या त्याच गोष्टी पुढे घडल्या, तर त्याच्यामुळे तो खूप विचार करतो. पण खूप विचार करून एकाच जागी थांबून काही नाही, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. अतिशय स्ट्रॉंग एनर्जी ही आहे आता की चल पुढे, तू पुढे चल, मी आहे.
ही एनर्जी आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवा. आणखीन एक गोष्ट जे तुमच्या सिंह राशीच्या लोकांसाठी आहे, हे पुढे चालत असताना एखाद्या अवघड परिस्थितीतून बाहेर पडत असताना मग ते हो ती एखाद्या अवघड परिस्थितीतून बाहेर पडत असताना तुमच्या नजरेला जे दिसतंय, तुम्हाला जे वाटतंय ती परिस्थिती नाही आहे की जी तुम्हाला वाटतीये, जी तुमच्या नजरेला दिसतीये त्याच्यापेक्षा खूप वेगळी परिस्थिती आहे. तर तुम्हाला जाऊन पाहायचं आहे, त्याचा त्याची माहिती काढा, त्याच्यावर बोला त्या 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 संबंधित लोकांशी आणि माहिती करून घ्या की नक्की काय सिच्युएशन आहे, नक्की काय परिस्थिती आहे. आणि अशी सांगणारी लोकं तुम्हाला या काळात नक्कीच मिळतील, असे संदेश तुम्हाला येतील किंवा असं आपण म्हणतो ना की त्यांच्या खुणा एक वेव्ज येतात, ती स्पंदनं येतात, ती बघण्याचा, ऐकून घेण्याचा नक्की विचार करा. खूप छान एनर्जी आहे. तुमच्याच हक्काचं जे तुमच्या हातून हिरावून घेतलेलं आहे, खूप स्ट्रॉंग एनर्जी ती आहे की त्याच्यावर न्याय होताना दिसतोय.